नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. आता शेतकरी मित्रांनो, कापाशीचा दुसरा डोस, कापसाचा दुसरा डोस याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ बनायचं आपलं हेच कारण आहे की शेतकऱ्यांना योग्य ते रेट, योग्य ते रेट आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं होईल याविषयीच आपला हा फोकस असतो. कपाशीचं बी कमी म्हणजे कमी फवारणीमध्ये जास्त उत्पन्न किंवा कोणतं औषध योग्य आहे. बरेचसे यूट्यूबर किंवा जे दुकानदार आहे आपल्याला मनमानी करून आपल्याला खत देत असतात किंवा औषध देत असतात, तर त्यांच्या भर म्हणजे त्यांच्या म्हणण्याला कधी बरोबरी पडू नका किंवा तुम्ही स्वतः एखादा जाणकार शेतकरी किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्रायबर जर असले तर तुम्हाला योग्य ती माहिती मी देतच असतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही खत घेताना कधी जैविक खत कधी घेऊ नका, जेणेकरून काय होतंय की जैविक खताचा मनात असा रिझल्ट भेटत नाही आणि शेतकऱ्याला पाहिजे ती किंमतच म्हणजे त्या किमतीतच भेटतो, परंतु रेट भेटत नसले किंवा आपलं रिझल्ट नाही भेटल्यामुळं तुम्हाला तुमचं उत्पन्नात घट होऊ शकते किंवा तुमचं उत्पन्न जर कमी झालं तर तुम्हाला खर्च करून फायदाच काय. आणि शेतकरी मित्रांनो, कधी दुकानदाराकडे लक्ष द्या. हे मादरचोद दुकानदार आहे, काय करतात की शेतकऱ्याला सांगतात एक, देतात ते खत एक. काय होतंय, लासूरकडचे जे दुकानदार आहे खूप घाण आहे. शेतकऱ्यांना जैविक खताचं जास्त म्हणजे कमी रेंजमध्ये त्यांना येत असतो, पण आपल्याला जास्तीत जास्त रेंजमध्ये द्यायचा प्रयत्न करतात. शेतकरी हे अडाणी असतात, शेतकऱ्याला चांगलं समजत नसल्यामुळे, अभ्यास कमी असल्यामुळे शेतकऱ्याला असं फसवणूक होत असते. परंतु तुम्ही पैसे देताय आणि तुम्ही तुमचा माल हा पाहूनच चेक म्हणजे घ्या, नीट बघूनच घेत जा. आणि तुम्ही जे शेतीला डोस टाकताय, राशन खताचा डोस वापरा. काय होतंय, जैविकमध्ये आपल्याला बॅलन्स बॅलन्स होत नाही, घटक असलं तरी. आता काय होतं, एका मित्रांना माझ्या भावानं काय केलं, जैविक डे आपलं जे डे जैविक दहा सव्वीस एका दुकानदाराकडून खरेदी केली. दहा सव्वीस मध्ये काय मित्रांनो काय भेटलं, चिचीचा तुकडे, काही जैविकमध्ये ते अलगच पानं पिणं असं मिक्स करून ती दहा सव्वीस तयार झालं. तुम्ही विचार करा, दहा सव्वीस आपलं राशन खात्याचं आणि जैविकमध्ये काही कम्पेअर होईल का? तर म्हणून म्हणतोय खताचं योग्य ते टायमावर डोस टाका आणि दुकानदाराच्या भरोश्यावर पडू नका. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही पैसे जर देत असाल तर कुठे बी व्यवस्थित खत बघूनच घ्या. आता माझ्या तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बरेचसे शेतकरी जे कापसाचे डोस टाकायला म्हणजे प्रॉब्लेममध्ये येतात किंवा जे आपल्याला खत टाकायला पाहिजे शेतकरी जे रेग्युलर प्रमाणे टाकतात तर शेतकऱ्याला ते खत भेटत नाही. आता मार्केटमध्ये काय होतं, युरियाचा भरपूर प्रमाणात तुटवडा आहे आणि डी ए पी किंवा दहा सव्वीस यासारखे बरेचसे खत आता तुटवडा आहे, परंतु शेतकऱ्यांना कापाशीला खत खत टाकायचं आहे किंवा खताचं नियोजन कसं होईल किंवा ऑप्शनमध्ये दोन चार खताचे जे दोन चार खतं टाईप आहे का, जेणेकरून कपाशीला कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही किंवा आपल्याला जे उत्पन्नामध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि खताचे जे बॅलन्स आहे ते झालं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या वेळे <clears throat> याच्यामुळेच मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, होतं असं की मार्केटमध्ये आपल्याला आमच्या इकडं तर युरियाचा खूप तुटवडा आहे. या म्हणजे विषय काय होतोय की युरियाची बॅग स्पेशल तर भेटत नाही, भेटली जरा तर त्याच्यावर लिंकिंग एक खत देत आहे आणि ते असं म्हणताय की आम्हाला लिंकिंग वरूनच यायला आहे, त्याच्यामुळं आम्हाला हे घ्या नाही तर नका घेऊ. आणि अशा प्रकारे मार्केटमध्ये काळा बाजार चाललेला आहे आणि जे दुकानदार आहे मनमानी करून आपल्याला जे नाही ते जे खत पाहिजे ते खत आपल्याला एक्स्ट्रा देऊन पैसे जास्त घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, होता असं की आता सगळ्या शेतकऱ्यांनी कपाशीचा डोस हे टाकलेला आहे. आता मी माझा खताचा डोसाचं मी नियोजन सांगतोय, मी कसा डोस टाकला होता आणि दुसरा मी डोस कसा टाकणार आहे. तर ह्यो डोस तुम्ही साठ ते पासष्ट दिवसाच्या मध्ये टाकला पाहिजे, जेणेकरून पहिला डोस तुम्ही काही काही आम्ही खाली सो टाकतो, पण काही शेतकरी काय करताय आता पंधरा दिवस झाले किंवा आठ दहा दिवस झाल्याच्या टायमाला शेतकऱ्यांनी हा डोस टाकलेला आहे. परंतु आता मी जे डोस सांगणार आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने जेव्हा टाकेल जेव्हा टाकेल नाही तेव्हा त्या पद्धतीनं टाकून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मी पहिले काय टाकेल, आम्ही पहिले सूट काय टाकलं होतं, सिंगल सुपर फॉस्फेट एकरी साडेतीन बॅग आम्ही शेत म्हणजे शेतामध्ये टाकलं होतं. आणि पोटॅश हे आम्ही रांगोळी पोटॅश पोटॅश मार्केटमध्ये इतके उपलब्ध आहे, दाणेदार पोटॅश शेतकरी शेतकरी मित्र हे वापरत असतात किंवा दाणेदार फॉस्फेट. माझं म्हणणं आहे की तुम्ही दाणेदार फॉस्फेट न वापरता शक्यतो तुम्ही जर रांगोळी फॉस्फेट जर टाकला असेल खाली तर खूप चांगलं आहे. आपलं रांगोळी फॉस्फेट आणि रांगोळी पोटॅश वापरायचा प्रयत्न करा, कारण की त्या रांगोळी पोटॅश म्हणजे साठ टक्के हे पोटॅशचं घटक आहे आणि जे दाणेदारमध्ये फक्त चौदा ते पंधरा टक्के त्याच्यावर घटक नाही. जेणेकरून माझं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही दाणेदार खत हे फक्त तीन बॅगी जर टाकल्या तरी तुमचं बॅलन्स होणार नाही. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही शक्यतो रांगोळीच खत पोटॅश वापरत जा खाली, आणि ती बॅग सस्ती बी आहे, ही जर तुम्हाला सस्ती वाटली, परंतु तिची जर जी कॅपॅसिटी किंवा तिचा जो पॉवर बघितला साठ टक्के इतकं पोटॅश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे झालं पोटॅशचं. आता दुसरा डोस आपल्याला टाकायचा आहे, तर मी शक्यतो आता दुसरा डोस ह्यो डी ए पी टाकणार आहे, जेणेकरून मी खाली पोटॅश पहिले टाकलेला आहे जे, तर त्याच्यामुळं मी अठराशे शेहेचाळीस आपण डी ए पी म्हणतो त्याला, तर डी ए पी मी टाकणार आहे. आणि एक एकरी मी दोन बॅगा डी ए पी प्लस एक बॅग युरिया ह्या असं वापरणार आहे, जेणेकरून याचं कॉम्बिनेशन हे आपल्या एकराचं आहे. आणि काही काही शेतकरी डी ए पी जरा भेटत असेल किंवा तुम्ही पोटॅशचा घटक टाकलेला नसेल तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस हे खत अतिशय चांगलं आहे आणि तुम्ही हे खत वापरा, जेणेकरून एकरी दोन बॅग आणि एक युरिया हे घेतलं तरी चालन. तर त्याच्या म्हणजे ते जरा भेटत नसेल, दहा सव्वीस हे खत तुमच्या भेटत नसेल तर नंतर त्याच्यामध्ये नंतर बारा बत्तीस सोळा, बारा बत्तीस सोळा म्हणजे कसं बारा नत्र स्फुरद पालाश, तर ते पण टाकू शकता बारा बत्तीस सोळा. तर ते पण तुमच्या इकडं खत जर नसेल तर पंधरा पंधरा सिंपल जरा जर नसेल तर पंधरा पंधरा टाका. ते पण नसेल शेतकरी मित्रांनो, पंधरा पंधरा बी नसेल तर तुम्ही आठ एकवीस एकवीस हे खत थोडं महाग आहे, कॉस्टली आहे, परंतु हे खत टाका. ते पण नसेल तर नऊ एकवीस एकवीस ते पण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ते पण नसेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही डायरेक्ट सिंगल सुपर फॉस्फेट हे घ्या, जेणेकरून सिंगल सुपर फॉस्फेट हे साडेतीन बॅग घ्या. आणि पोटॅश जे रांगोळी पोटॅश सांगितलं तुम्हाला ते रांगोळी पोटॅश तुम्ही टाकेल नसेल तर रांगोळी पोटॅश ते घ्या. आणि शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे हा डोस तुम्ही तुमच्या शेतामध्ये कंप्लीट करू शकता. आणि तुम्ही कुठून बघताय मला एक न नक्की कमेंट टाका आणि तुमच्या इकडे युरियाचा तुटवडा आहे की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून शेतकऱ्या मित्रांनो तुमच्या इकडं पण तुटवडा आहे की नाही हे आम्हाला नक्की समजेल. आणि शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कापसाचा फवारणी किंवा इतर शासनाच्या नवनवीन योजना किंवा पी एम किसानचे हप्ते कधी येणार आहे किंवा जे मनरेगाचे हप्ते आहे, विहिरीचे असो किंवा साग मोहगणी यासारखे आपल्या यूट्यूब चॅनलवर मी माहिती देतच असतो. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, जैविक खताचा पाहिजे तसा रेट नाही, म्हणजे रिझल्ट नाही, किंमत तीच आहे आणि शेतकऱ्यांना लूट केली जाते दुकानदाराकडून. आणि ते जेणेकरून तुम्ही जैविक कधीच वापरू नका. जैविक असला बी कमी पन्नास शंभर रुपयांनी स्वस्त जरी असला तर घेऊ नका, जेणेकरून मग फसवणूक बऱ्याचशा शेतकऱ्याची झालेली आहे, माझी पण झालेली आहे. मी सांगेन नंतर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेमकं माझी कोणत्या प्रकारे कशी फसवणूक झाली. कसं पाऊस चालू होता त्या गडबडीत मी खत बघितलं नाही, डायरेक्ट दुकानदाराला सांगितलं मला असं असं खत पाहिजे आणि त्यांनी टाकून दिलं. जेव्हा घरी येऊन बघतोय किंवा टाकाच्या टायमाला मी शेतात बघतोय ते वाचून बघतो त्याच्यामध्ये मला जे खत पाहिजे ते खतच नाही. तर अशा प्रकारे माझी फसवणूक झाली. पुढच्या वेळेस मी नक्की दाखवणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आमच्या इकडं पाऊस खूप चांगला प्रकारे समजा सकाळपासूनच सात वाजेपासूनच अशी शिपसाप किंवा चांगला मध्यम स्वरूपात पाऊस चालू झालेला आहे. तुमच्या इकडं पाऊस चालू झालेला आहे की नाही मला नक्की कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो धन्यवाद.